नमस्कार, आपण पाहत आहात power marathi news. चला तर जाणून घेऊया आपल्या जिल्ह्यातील स्थानिक घडामोडी.
ताकारी पाणीपट्ट्यातील बिकट परिस्थितीमुळे आज शेतकरी आक्रोशाच्या टोकाला पोहोचले. पंधरा नोव्हेंबरला सुटणारे ताकारी योजनेचं आवर्तन लांबल्याने अनेक दिवसांपासून केवळ आश्वासनांवर पाणीपुरवठा सुरू होईल अशी अपेक्षा धरून बसलेल्या शेतकऱ्यांचा संताप अखेर उद्रेकलाय. ताकारीचं पाणी सुरू करा, आमचं जगणं परत द्या, आम पाणी आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं अशा घोषणा देत देवराष्ट्रे, मोहिते वडगाव, असद, चिंचणी, वांगी, अंबक, चिखली, अमरापूर, शिवनी, वडे रायबाग येथील शेतकऱ्यांनी देवराष्ट्र येथील कार्यालयात प्रशासनाला घेराव घालत अधिकाऱ्यांना कार्यालयातच कोंडून ठेवले. पाण्याच्या तुटवड्याने तडफडणारे शेतकरी सतत पाणीपुरवठा करूनही समाधानकारक उत्तर न मिळाल्याने एकजूट होऊन रस्त्यावर उतरले. पाणी न मिळाल्याने ऊस, आले, बटाटा, भाजीपाला आणि खरीप नगदी पिके वाळत चालली आहेत. पशुधनासाठी ही परिस्थिती भयावह बनली आहे. यावेळी विशाल शिंदे, मनसे तालुका अध्यक्ष डॉक्टर विजय होनमाने, माजी सरपंच वांगी ॲडव्होकेट विशाल मोहिते, अध्यक्ष भाजप किसान मोर्चा नारायण वाघमोडे, किसान समिती अध्यक्ष शैलेंद्र पाटील वडियरायबाग, सतीश येताळ, मनसे तालुका उपाध्यक्ष अजय शिंदे वांगी, मनसे विभाग अध्यक्ष रामचंद्र शिंदे, उपसरपंच वांगी यांच्यासह परिसरातील शेतकरी आक्रमक झाले होते. शेतकऱ्यांनी अधिकाऱ्यांवर तीव्र शब्दात हल्लाबोल करत पाणी नाही तर आम्हीही शांत बसणार नाही असा इशारा दिलाय. परिस्थिती हाताबाहेर जाऊ नये म्हणून चिंचणी वांगी पोलिसांना घटनास्थळी पाचारण करण्यात आलं. दरम्यान प्रशासनाने तातडीची बैठक घेऊन पाणी पुरवठ्याचा तात्पुरता पर्याय शोधण्याचं आश्वासन दिलं असलं तरी शेतकऱ्यांनी आश्वासन नाही, प्रत्यक्ष पाणी हवं असा ठाम पवित्रा घेतलाय. ताकारीच्या पाण्यासाठीचा हा संघर्ष चिघळत असून आगामी काळात आंदोलन आणखी तीव्र होण्याची शक्यता व्यक्त केली जाते. Special report, power Marathi news. Power Marathi news चतुर्थ वर्धापन दिनानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सत्य, निडर आणि जबाबदार पत्रकारितेच्या प्रवासातील चार वर्ष पूर्ण केल्याबद्दल power marathi news तुम्हाला मनपूर्वक सलाम. आपले वृत्तांकन असंच निर्भीड राहो, लोकशाहीचा चौथा स्तंभ अधिक सक्षम हो, हीच मनापासून शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय विशाल शिंदे, अध्यक्ष, कडेगाव तालुका महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि मित्रपरिवार, कडेगाव.
विशाल शिंदे, मनसे तालुका अध्यक्ष, कडेगाव. आज आम्ही वांगीतील सर्व शेतकरी आणि वांगीच्या आसपास जे आजूबाजूचे गावातील तेही शेतकरी आम्ही आज दिवसभर दिवसभरापासून आज या ताकारी च्या देवराष्ट्रे येथे या ऑफिसमध्ये आम्ही थांबलोय. कोणतंही गांभीर्य या गोष्टीचं या अधिकाऱ्यांना नाही आहे की शेतकऱ्यांचे ऊस वाळतात, पिकं वाळतात आणि तिथे पाणी सोडावं, या या गोष्टीचं कुठलंही गांभीर्य या अधिकाऱ्यांना नाही आहे. आज दिवसभरापासून आम्ही सर्व बसलेलो आहोत. हे आंदोलन आज आमचं या देवराष्ट्राच्या आपल्या ताकारी सिंचन यो- योजनेच्या कार्यालयाच्या विरोधात तीव्र आंदोलन, ठिय्या आंदोलन या ठिकाणी चालू आहे आणि हे आंदोलन अजून तीव्र होईल याची हे अधिकारी वाट बघत आहेत. लवकरात लवकर यांनी पाणी सोडावं एवढं मी या ठिकाणी बोलतो, थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी ॲडव्होकेट विशाल मोहिते, मुक्काम पोस्ट वांगी, वांगी गावावरून या ठिकाणी आलेलो आहे. आता मी या ठिकाणी देवराष्ट्रे या ठिकाणी जे ताकारीचं ऑफिस आहे पंपगृहाचं, या ठिकाणी बसलेलो आहे. आता माझ्या घड्याळात वाढले वाजले चार पन्नास. साधारणपणे ऑफिसचं टायमिंग किती असावं तर ते पाच पंचेचाळीस पर्यंत शासनाच्या नियमानुसार ते ऑफिसचं टायमिंग असलं पाहिजे. या ठिकाणी मॅडम होत्या, सकाळपासून आमच्याशी चर्चा करत होत्या. आता या खुर्चीवरून त्या कुठेतरी सांगली ठिकाणी आमच्यासाठी ताकारी आवर्तन चालू करण्यासाठी त्या सांगलीला गेले असं सांगून गेलेलं आहे. वास्तविक किती भोंगळ कारभार आहे. या सरकारने डिजिटायझेशन करण्यासाठी, ऑनलाईन मीटिंगसाठी हे सगळे सीसीटीव्ही फुटेज असतील, कॅमेरा सगळे दिले आहेत. अधिकाऱ्यांना भेटण्यासाठी ऑनलाईन जायची फिजिकल जायची गरज नाही. प्रत्येक अधिकाऱ्याकडे आता डिजिटल सिग्नेचर आलेत. जर एखादी गोष्ट करायची असेल तर पत्र काढून त्याच्यावर डिजिटल सिग्नेचर होऊ शकते. पण मला वाटतं या ठिकाणी जे असलेले अधिकारी अकार्यक्षम आहेत त्यांना हे माहीत नाही की ऑनलाईन मीटिंग करून एखादा निर्णय घेता येतो आणि तिथून ते पत्र पाठवता येतो. मॅडम राहतात सांगलीला, मिटिंगलाही गेले सांगलीला. या ठिकाणी सगळा शेतकरी, संपूर्ण कडेगाव तालुक्याच्या आसपासच्या गावातला सगळा शेतकरी या ठिकाणी आलेला आहे. त्यांची मागणी काय आहे तर मागणी आहे ताकारीचं आवर्तन रब्बी हंगामाचं लवकरात लवकर सुरू करावं. एवढी छोटी आणि रास्त मागणी आहे. कुठलाही निर्णय घ्यायला या ठिकाणी कुठलाही अधिकारी आता या ऑफिसमध्ये उपलब्ध नाहीयेत. आम्ही शेतकरी सकाळपासून या ठिकाणी बसलोय, पण आमच्या तोंडाला फक्त पानं पुसली गेली. विविध स्वरूपाच्या वल्गना करण्यात आल्या. पाणी मागणी अर्ज द्या मग पाणी सोडणार. वीस वर्षामध्ये कधी ह्यांनी शेतकऱ्यांकडे पाणी मागणी अर्ज मागितला नव्हता आणि यावेळी हे खुळका सगळे शेतकऱ्यांची शेतातली ऊस आहेत, पिकं आहेत, करपून गेलेली आहेत, त्यांचा नाश होत चाललेला आहे. कारण पाण्याअभावी पिका अक्षरशः सत्यानाश होत आहे. आम्ही ही विनंती करण्यासाठी आलोय. या अगोदर आमच्या गावचे माजी सरपंच आहेत डॉक्टर होनमाने, ते आले होते अकरा तारखेला. त्यानंतर मनसेचे आमचे मित्र विशाल शिंदे आहेत, तेही मागच्या एक सात आठ दिवसापूर्वी येऊन गेलो. मी तीन दिवसापूर्वी येऊन गेलो. प्रत्येकाला वेगवेगळी आश्वासन दिली. कोणाला सांगितलं पंचवीसला सुटेल पाणी, पंचवीस नोव्हेंबरला, कोणाला सांगितलं एक डिसेंबरला सुटेल. पण लक्षात घ्या की पंचवीस नोव्हेंबरला पाणी सुटेल अशी शासनाची कुठलीही ठोस तरतूद असलेला कागद या मॅडमकडे नाहीये. मला सांगितलं एक डिसेंबरला पाणी सुटेल, पण एक डिसेंबरला पाणी कुठल्या आधारावर सुटेल असं ठोस कागद त्यांच्या हातात नाहीये. आणि परंतु जर एक तारखेलाही पाणी सुटलं नाही, बस सुटलं तरी ते आम्हाला मिळायला दहा बारा दिवस त्या ठिकाणी शेतात पाणी यायला जातात. पंचवीस तारखेला पाणी द्या म्हटलं, म्हणतात मी देऊ शकत नाही. फक्त लाल फितीच्या कारभाराला हा सगळ्या शेतकरी वर्ग बळी पडत आहे. या गोष्टीचा तीव्र निषेध करण्यासाठी सर्व पक्षाचे कार्यकर्ते, शेतकरी म्हणून या ठिकाणी आम्ही सकाळपासून ठिय्या मांडलाय. मठ्ठ प्रशासन व्यवस्था आहे, यांनी सकाळपासून काहीतरी हालचाल करावी होती. कधी सांगतात कोयनेचा प्रॉब्लेम आहे, कोयनेचे इथे काम चालू आहे. मी स्वतः माहिती घेतली, कोयनेच्या इथे कुठलंही काम चालू नाहीये. नंतर म्हणलं म्हणतात की काही कामं अपूर्ण आहेत, पण कुठली कामं अपूर्ण आहेत? एक अधिकारी सांगतो पूर्ण कामं ठेकेदारांची बंद करण्याचा आदेश दिला आहे, दुसरा अधिकारी म्हणतो कामं चालू आहेत. याचा अर्थ ठेकेदारांना वाचवण्यासाठी त्यांची काम पूर्ण व्हावी, त्यांना बिलं मिळावीत, शेतकरी देशोधडीला गेला तर चालेल, अशा भूमिकेतून या ठिकाणी ही सर्व प्रशासकीय व्यवस्था यंत्रणा काम करत आहे. या गोष्टी तीव्र निषेध व्यक्त करण्यासाठी आम्ही सगळं पंचक्रोशील नागरिक या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. धन्यवाद.
नमस्कार, मी नारायण वाघमोडे, वडेरायबाग, भारतीय किसान संघाचा जिल्हा कार्यकारिणी सदस्य. आज सकाळपासून या ठिकाणी देवराष्ट्रे पंपगृहाच्या मुख्य ऑफिसमध्ये, ताकारी योजनेच्या मुख्य ऑफिसमध्ये वडेरायबाग, वांगी, शेळकबाव, शिवणी या संपूर्ण देवराष्ट्रे परिसरातील शेतकरी, त्याच्याबरोबर पत्रकार बांधव या ताकारी योजनेचं रब्बी हंगामाचं आवर्तन लवकरात लवकर चालू करावं या मागणीसाठी सकाळपासून इथं ठिय्या मांडून बसलेला आहोत. पण या इथल्या प्रशासनाचा इतका गलथान कारभार आहे की सकाळपासून या सगळ्या मंडळीशी आमच्या वांगीचे सरपंच हनुमान साहेब आहेत, माजी सरपंच, वकील साहेब आहेत विशालजी मोहिते, हे फक्त चर्चेचे आमच्या शिष्टमंडळाचे फक्त चर्चा करतायत, कुठलंही ठोस त्याच्या उपाययोजना करत नाहीत. मागणी अर्ज द्या, मागणी अर्ज द्या, मग निर्णय घेऊ. जर अशा जर अवस्थेत जर शेतकऱ्याला पिचवायचं ठरवलं तर या पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना आत्महत्या केल्याशिवाय पर्याय उरणार नाही. गेले सकाळपासून फक्त अंधारात ठेवायचं काम चालू आहे. दोन महिन्यापूर्वी भारतीय किसान संघाने यांच्याकडे मागणी केली होती की जे प्रत्येक आवर्तन आहे आम्हाला महिना द्या, वर्षात किती आवर्तन, कुठल्या तारखेला कोणतं आवर्तन सुटणार, त्याच्यावर कोणतीही कारवाई नाही. आता आमची मागणी, आता मॅडम निघून गेल्या काय तर कारण सांगून, इथं कोणतंही सहकार्य नाही. शेतकऱ्यांची पिकं वाढली तर या नुकसानाला जबाबदार कोण? तर आमची या ठिकाणी मागणी आहे की अशा शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे, महत्त्वाच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करणाऱ्या अधिकाऱ्यांना पहिलं निलंबित केलं पाहिजे आणि त्यानंतर तहसीलदारांनी या तलाट्यांना पाठवून गावोगावी ह्या आमच्या होणाऱ्या पिकाच्या नुकसानाची पंचनामे करावे आणि आम्हाला भरपाई द्यावी. तुम्ही आमच्या पिकातनं पाणीपट्टी दरवेळी न सांगता कापताय तर आम्हाला त्याची नुकसान भरपाई सुद्धा तुमची जबाबदारी. जर पिकं आमची वाढली तर तातडीनं तुम्ही दोन दिवसात, आमचं लास्ट अल्टिमेटम आहे, जर दोन दिवसात पाणी सुटलं नाही तर या कोणत्याही अधिकाऱ्याला आम्ही रस्त्यावर फिरून देणार नाही, तोंडाला काळं पासू आणि आमच्या भागात कोणाला येऊन देणार नाही. पाणी आमच्या हक्काचं आहे आणि ते आम्हाला मिळालंच पाहिजे. पाणी आमच्या हक्काचं.
या सातत्याने दहा बारा दिवसापासून आमच्या सर्वांचा पाठपुरावा आहे. वकील साहेब असतील, मनसेचे कार्यकर्ते असतील, आम्ही सर्व काँग्रेसचे कार्यकर्ते आहे किंवा भाजपचे अजून अनेक कार्यकर्ते आहेत, सर्वांनी एकच मागणी केली आहे की ताकारीचं आवर्तन नेहमी पंधरा नोव्हेंबरला असतं. आज वीस एकवीस नोव्हेंबर आलं तरी काय त्याच्यावर कारवाई नाही. आम्ही मागणी केली होती त्यावेळी आम्हाला आश्वासन दिले की पंचवीस नोव्हेंबरला पाणी सुटेल. आज आम्ही आल्यावर असता विचारलं असता पंचवीस नोव्हेंबरला पाणी सोडण्याचं कोणतंही नियोजन नाही. एकला सुटेल सांगितले जाते, त्याचंही कुठलंही नियोजन नाही. आणि केवळ ठेकेदारांना पोसण्यासाठी मुळात या बंदिस्त पाईपलाईन शेतकऱ्यांचा विरोध होता, तरी सुद्धा ठीक आहे बाबा शासनाची योजना आहे म्हणून शेतकऱ्यांनी सहकार्य केलं. त्या कामाच्या विलंबापोटी ठेकेदारांच्या एक कामे अपूर्ण आहेत हे अधिकाऱ्यांनी घेतलेलं त्यांचा कांगावा करून शेतकऱ्यांचे पिकांची लाखो रुपये आज आले असेल, केळे असेल, ऊस असेल, अनेक टोमॅटो, अनेक भाजीपाला पिकं आहेत जी करपून गेलेली आहेत. त्याची नुकसानीची तीव्रता जर बघितली तर त्या कोट्यवधी रुपयाची आहे आणि तरी सुद्धा यांना कसलंही सोयरीसोतक नाही, कुठल्याही पद्धतीचं नियोजन नाही, केवळ फॉर्म भरणे हा अट्टाहास आहे, कुठलाही आदेश नसताना वरून सरकारचा. आणि या सर्व गोष्टीचा निषेध म्हणून आम्ही या कर्मचाऱ्यांना आज इथं थांबवून ठिय्या आंदोलन आहे. जोपर्यंत पाण्याचा आम्हाला लेखी आश्वासन मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही असं सर्वानुमते आमचं ठरलेलं आहे. बरोबर का?
पुन्हा भेटूया अशाच आणखी एका खास बातमीसोबत. आपला जिल्हा आपली power, power Marathi news. एकच नजर चौफेर खबर. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.